करत आहेत?
सर्वप्रथम तर आम्ही वारे साहेबांचं जे भूमिका आहे ती संशयास्पद आहे, कारण वारे साहेब हे असे एकमेव तिथले ऑटोनॉमस महासंचालक आहे, म्हणजे ती संस्था ऑटोनॉमस असताना त्यांना सर्वस्व अधिकार आहे, परंतु ती कोणाच्या तरी दडपणाखाली जातीय मानसिकता ठेवून ते स्वतः मागासवर्गीय असल्यावरही त्यांनी विद्यार्थ्यांच्या जातीय मानसिकतेतून त्यांना डावलण्याचं काम
शासन देत असतं आणि आम्ही बार्टीचे स्टुडंट असल्यामुळे बार्टींनी द्यावी. 761 विद्यार्थी या बॅचचे आहेत, परंतु बार्टीनंतर स्थापन झालेल्या सारथी आणि महाज्योती यांचे 1200, 800 असे वेगवेगळे विद्यार्थी आहेत. म्हणजे आमचे 761 आहेत SCचे, पण OBC आणि मराठा कुणबी यांचे 1200, 1300 असताना त्यांच्या खात्यात मात्र शासनानं फेलोशिप जमा केली, आमच्या खात्यात 5 पैसे.
त्याला एकदम सटीक असं उत्तर आहे की ही एक जातीय द्वेषाची भावना त्यांच्यामधून आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण जर पाहिलं सारथी आणि महाज्योती यांना कमी वेळामध्ये अगदी म्हणजे संशोधन कार्य सुरू झाल्यापासून 4-5 महिन्यामध्ये त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहे. परंतु आज 22 महिने होऊनसुद्धा अनुसूचित जातीचे जे BARTI स्पेशल आहे की त्यांनी ते फंडिंग प्रोव्हाइड करायला पाहिजे, परंतु आजपर्यंत बार्टीने अशा कोणत्याही पद्धतीचा फंडिंग संशोधक विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड न केल्यामुळे, त्यांना न पुरवल्यामुळे आजचा संशोधक विद्यार्थी हा फार अडचणीत
विभागाच्या अंतर्गत हे येतं. सामाजिक न्याय विभाग पहिल्यांदा असं झालं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याजवळ ठेवलं, म्हणजे सामाजिक न्यायाचं काय त्यांना माहिती आहे तर माहीत नाही, परंतु सामाजिक न्याय हा साधारणतः शेड्यूल कास्टच्या व्यक्तीकडे दिला जात होता.
पाहायला मिळाला. आणि जे वारे साहेब आहेत तर वारे साहेबांची अजूनपर्यंत त्यांची जी आयडिया आहे त्या क्लिअर झालेल्या नाहीत असं मला एकंदरीत.
पाहू शकता की वारे साहेबांनी ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं 29 तारखेला, त्यावेळेला 30 तारखेला त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि 30 तारखेला एक परिपत्रक काढलं की त्या परिपत्रकामध्ये त्यांनी म्हटलं की तुमची जे परीक्षा आहे, जी 10 तारखेला जी परीक्षा होणार होती ती रद्द करण्यात आलेली आहे,
काम वगैरे करून आपल्या समाजाला काय चांगलं देता येईल यासाठी संशोधन करू शकतो.
करण्यात आल्याचं परिपत्रक त्यांनी हे 10 जानेवारीला काढलेलं आहे. मात्र जसं 10 जानेवारीला त्यांनी आम्हाला 10 जानेवारीची परीक्षा रद्द केल्याचं पत्र दिलं, का होऊ शकते की त्यांना असं वाटत असेल की भीमा कोरेगाव 1 तारखेला 1 जानेवारीला भीमा कोरेगावचा शौर्य दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण समाज बांधव पेटून उठतील आणि कुठेतरी त्यांच्या या चुकीच्या धोरणाच्या विरोधात ते आक्रमक भूमिका घेतील, म्हणून सर्व समाज बांधवांच्या अनुसूचित जातीच्या भावना तीव्र होऊ नये, त्यांच्या भावना शांत करण्यासाठी आणि कुठेतरी या समाजाचा उद्रेक होऊ नये म्हणून वारे साहेबांनी हे पत्र काढलं.
नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि बार्टीच्या जे PhD करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी एक पत्र परिषद घेतलेली आहे. नेमकी काय त्यांची मागणी आपण त्यांच्याकडून जाणू. काय सांगाल? नाव सांगा तुमचं.
मी उत्तम शेवडे, बार्टीचा संशोधक विद्यार्थी आहे. PhD संशोधनाचं काम आमचं मागच्या 22 महिन्यापासून सुरू आहे.
2022ला आमचं रजिस्ट्रेशन झालं. आमची RRC ज्या काही सर्व प्रक्रिया होत्या त्या सर्व प्रक्रिया पार पाडल्या. आमचं जे काही हे असते ते म्हणजे पास झालं, सिनाप्सिस पास झालं. त्यानंतर 2 बैठका झाल्या, त्यानंतर आम्ही प्रोग्रेस रिपोर्ट दिले. म्हणजे आम्ही त्यात सक्षम आहोत आणि सक्षमतेनं आमचं आता काम सुरू आहे. हे सुरू असताना यांनी दर महिन्याला फेलोशिप जी आमच्या खात्यात जमा करायला पाहिजे, कारण संशोधकांना फेलोशिप दिल्या जाते, कारण आम्हाला पूर्ण राज्यभर देशभर विविध विषयावर संशोधन करण्यासाठी वेगवेगळ्या शहरात जावं लागतं, वेगवेगळ्या मुलाखती घ्यावं लागतात, हे सर्व करावं, पुस्तकं गोळा करण्यापासून तर प्रबंध लिहिण्यापर्यंत हे सर्व करत असताना जो खर्च येतो त्यासाठी हे संशोधक छात्रवृत्ती म्हणजे फेलोशिप म्हणून शासन देत असतं. आणि आम्ही बार्टीचे स्टुडंट असल्यामुळे बार्टींनी द्यावी. 761 विद्यार्थी या बॅचचे आहेत. परंतु बार्टीनंतर स्थापन झालेल्या सारथी आणि महाज्योती यांचे 1200, 800 असे वेगवेगळे विद्यार्थी आहेत. म्हणजे आमचे 761 आहेत SCचे, पण OBC आणि मराठा कुणबी यांचे 1200, 1300 असताना त्यांच्या खात्यात मात्र शासनानं फेलोशिप जमा केली, आमच्या खात्यात 5 पैसे दिले नाही. ही इनइक्वॅलिटी, ही विरोधाभासी किंवा बायस म्हणू किंवा आपली जातीयवादी म्हणू, विरोधाभासी जी प्रक्रिया आहे, विषमतामय जी प्रक्रिया आहे, ही अशी राहू नये म्हणून अनेक दिवसापासनं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि नागपुरातसुद्धा धरणे, निदर्शने, आंदोलनं झाली. हे जे आत्ता सरकार येऊन गेलं नागपुरात त्यावेळेस <coughs> निवेदनं दिल्या गेली. आत्ता मुंबई मंत्रालयापुढे काही लोक उपोषणावर बसले आहेत. 107 दिवस आहे, आजचा 107वा दिवस आहे. BARTI कार्यालयापुढे पूर्ण राज्यातले वेगवेगळ्या जिल्ह्यातले सर्व लोक तिथं उपोषणावर बसले आणि एकच मागणी होती की ज्या पद्धतीनं महाज्योती आणि सारथीला सरसकट तुम्ही त्यांच्या खात्यात जसे पैसे जमा केले तसेच आमच्याही खात्यात पैसे जमा करावे.
नेमकं कारण काय असणार की ज्या अर्थी सारथीला फेलोशिप दिली जात आहे आणि महाज्योतीला फेलोशिप दिली जात आहे, BARTI आल्यानंतर मग हे दोन्ही महाज्योती आणि सारथी आलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला की हा सावत्र व्यवहार कोण करत आहे असं?
सावत्र व्यवहार तर शासनाचा आहे. शासन प्रशासन याला दोघंही जबाबदार आहेत. शासनातलं कारण सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत हे येतं. सामाजिक न्याय विभाग पहिल्यांदा असं झालं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याजवळ ठेवलं, म्हणजे सामाजिक न्यायाचं काय त्यांना माहिती आहे तर माहीत नाही, परंतु सामाजिक न्याय हा साधारणतः शेड्यूल कास्टच्या व्यक्तीकडे दिला जात होता, आत्तापर्यंतचा इतिहास आहे, त्यांनी आपल्याकडे ठेवलं आणि ते उपमुख्यमंत्री आणि ते मुख्यमंत्री आणि तिसरे म्हणजे पुन्हा एक नागपूरचे उपमुख्यमंत्री आहेत, एक बारामतीचे उपमुख्यमंत्री आहेत, जे ते आर्थिक व्यवहार सांभाळतात, म्हणजे अर्थमंत्रीसुद्धा आहेत.
त्या तिघांच्याही इशाऱ्यावर हे सुरू आहे हा सावत्रपणा, पक्षपाती धोरण. कारण शेड्यूल कास्टच्या विरोधात ही यांची मानसिकता आहे. हे लोक शेड्यूल कास्टच्या विरोधातले आहेत आणि म्हणून शेड्यूल कास्टच्या विरोधात ज्यांची मानसिकता आहे त्यांना या विभागाचा चार्ज यांनी दिला आहे. एक माणूस व्यवस्थापक शेड्यूल कास्ट आहे, परंतु मानसिकता शेड्यूल कास्टच्या विरोधात आहे. सेक्रेटरी हा नॉन शेड्यूल कास्ट आहे, म्हणजे नॉन शेड्यूल कास्ट आहे आणि नॉन शेड्यूल कास्टची मानसिकता तर नॉन शेड्यूल कास्ट आणि अँटी शेड्यूल कास्ट आहे. ज्या ज्या व्यक्तीवर सुमंत भांगे नावाचा जो ग्रस्त आहे त्याच्याकडे फुल चार्ज नाही तरी तो पुन्हा चार्जमध्ये आहे. एवढे दिवस देता येत नाही चार चार दुसऱ्यांकडे चार्ज, तरी तो त्या चार्जिंगमध्ये आहे. त्याच्यावर अनेक कारवाया झालेल्या आहेत. त्या विभागात असे अनेक सेक्रेटरी आहेत जे 7-7, 8-8 वर्षापासून एकाच जागेवर बसलेले आहेत. ते कशासाठी? तर शेड्यूल कास्टच्या लोकांना, म्हणजे विद्यार्थी असो की शेड्यूल कास्टची मंडळी असो, या सर्वांना त्रास देण्यासाठी जाणून हे केल्या जात आहे.
निश्चित निश्चित. काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा सर.
सर, मी अंकित राऊत, संशोधक विद्यार्थी आहे, सन 2022चा BARTI संशोधक विद्यार्थी आहे 2022चा. आणि आम्ही या BARTI संशोधनाच्या जो 2022चे विद्यार्थी आहोत, आम्ही जेव्हापासून आम्ही या ठिकाणी बार्टीची जाहिरात आली तेव्हापासून आम्ही नोंदणी केली आणि नोंदणी होऊन आज जवळपास 22 महिने आम्हाला होत आहे. आणि 2022पासून म्हणजे 2022च्या विद्यार्थ्यांना जवळपास नोंदणी होऊन 22 महिने झाले तरीसुद्धा हे जातीवादी सरकार आमच्या BARTI संशोधक अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची फेलोशिप देण्यासाठी तयार नाही आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या वेळेला BARTI संशोधक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं अप्लिकेशन केलं त्यावेळेला या ठिकाणी नवीन जे महासंचालक म्हणून रुजू झालेले सुनील वारे साहेब या ठिकाणी रुजू झाले आणि त्याच्या अगोदर जे धम्मज्योती गजबे सर होते त्यांनी आपली भूमिका एकदम अत्यंत स्पष्टपणे मांडली होती. त्यांनी 2021च्या विद्यार्थ्यांना 18, 19 आणि 21च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली होती. तेही शासनाच्या अधीनस्थ राहून स्वायत्त संस्था आहे या नावाने त्यांना सर्वस्व अधिकार असतात, ते सगळं उपयोग करून त्यांनी 2019, 20 आणि 21च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली होती. मात्र त्यानंतर जसे लगेच सुनील वारे साहेब आले आणि सुनील वारे साहेब आल्यानंतर मात्र या बार्टीमध्ये विद्यार्थ्यांवर, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांवर वेळोवेळी अन्याय सुरू झाला. कुठेतरी विद्यार्थ्यांना डावलण्यासाठी संशोधक विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ नये, प्राध्यापक बनू नये आणि हे जर प्राध्यापक बनले तर उद्या चालून हे लोक आपल्या समाजात दिवे लावतील, म्हणजे हे आपल्या समाजाची प्रगती करतील अशी यांची म्हणजे यांची असं त्यांना माहीत होतं, असं त्यांच्या मनात आहे की हे मुलं शिकले नाही पाहिजे, म्हणून त्यांनी वेळोवेळी PhD संशोधक जे 2022चे आहे त्यांच्यासोबत वेळोवेळी अन्याय केला. बार्टीच्या धर्तीवर जी सारथी आणि महाज्योतीची संस्था निर्माण झाली, ज्या संस्था मराठा OBC विद्यार्थ्यांसाठी काम करते, त्यांना मात्र सन 2022च्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली.
मात्र बार्टीच्या विद्यार्थ्यांना दिली नाही.
निश्चितच हा जो दुजाभाव जो संचालक जे आहेत बार्टीचे जे करत आहेत, काय काय कारण असेल की जे संचालक तुमच्यावरती अन्याय करत आहेत?
मी लालदेव नंदेश्वर, पाली विषयामध्ये संशोधन कार्य चालू आहे. आपलं जे प्रश्न आहे त्याला एकदम सटीक असं उत्तर आहे की ही एक जातीय द्वेषाची भावना त्यांच्यामधून आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण जर पाहिलं सारथी आणि महाज्योती यांना कमी वेळामध्ये अगदी म्हणजे संशोधन कार्य सुरू झाल्यापासून 4-5 महिन्यामध्ये त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहे. परंतु आज 22 महिने होऊनसुद्धा अनुसूचित जातीचे जे BARTI स्पेशल आहे की त्यांनी ते फंडिंग प्रोव्हाइड करायला पाहिजे, परंतु आजपर्यंत बार्टीने अशा कोणत्याही पद्धतीचा फंडिंग संशोधक विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड न केल्यामुळे, त्यांना न पुरवल्यामुळे आजचा संशोधक विद्यार्थी हा फार अडचणीत आलेला आहे. आणि यामागे फक्त आणि फक्त जातीय द्वेषाचीच भावना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि
कोण करत आहे जातीय द्वेषाची भावना?
दोन्ही शासन आणि प्रशासन यासाठी जबाबदार आहे.
प्रशासनाचे कोण, काय अधिकाऱ्यांचं नाव सांगा ना तुम्ही.
वारे साहेब आहेत आणि भांगे साहेब आहेत. तर आम्ही त्यांच्याशी जेव्हा स्वतः आम्ही भांगे साहेबांशी या ठिकाणी नागपूरला हिवाळी अधिवेशनामध्ये भेटलो तेव्हा अगदी असे समोर असताना सुद्धा आमच्याशी ते बोलू शकले नाही. म्हणजे एक प्रकारचा आम्हाला असं वाटते की आमच्या विरुद्ध किती मोठा द्वेष त्यांच्या मनामध्ये दडलेला आहे. तर हे आम्हाला पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि जे वारे साहेब आहेत तर वारे साहेबांची अजूनपर्यंत त्यांची जी आयडिया आहे त्या क्लिअर झालेल्या नाहीत असं मला एकंदरीत पाहायला मिळतं.
एकूणच म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की बार्टीचे जे संचालक जे आहेत वारेसाहेब, त्यांची भूमिका जे संशोधन PhD विद्यार्थी आहेत यांच्याबद्दल म्हणजे एक दुजाभावाची अशी त्यांची भूमिका आहे असं वाटते का, किंवा संशयास्पद आहे असं वाटते का तुम्हाला?
बिलकुल बिलकुल संशयास्पद आहे. हे तर एक गोष्ट क्लिअर झालेली आहे. जर आपण पाहिलं ह्या 4-5 दिवसामधला खेळ तर परीक्षा घेणे न घेणे, घेणे न घेणे अशाच पद्धतीचा खेळ आमच्यासोबत अजूनपर्यंत खेळण्यात येत आहे. कारण 29 तारखेला ते लेटर देतात की परीक्षा रद्द झाली, परंतु आणखी 2 तारखेला ते लेटर देतात की नाही आम्ही 10 तारखेची परीक्षा घेऊ. तर अशा पद्धतीचा खेळ आमच्यासोबत संशोधक विद्यार्थ्यांसोबत लपाछपीचा खेळ या ठिकाणी सरकार, शासन आणि प्रशासन करताना आपल्याला दिसत आहे.
काय सांगाल तुम्ही, एक महिला संशोधक आहात, PhD करत आहात आणि बार्टीतर्फे तुम्हाला त्रास होत आहे, जे फेलोशिप मिळायला हवी ती फेलोशिप मिळत नाही, काय कारण आहे?
सर,
तुमचं नाव सांगा.
मी योगिता पाटील, मी नागपूर विद्यापीठातील विद्यार्थिनी आहे, संशोधक विद्यार्थिनी आहे. सर, आपला जे स्त्रीवर्ग आहे तो आपले घरातील सगळे काम वगैरे करून आपल्या समाजाला काय चांगलं देता येईल यासाठी संशोधन करू शकते आणि करत आहे आणि त्यासाठी आपल्याला निधीची गरज आहे. मला वाटते की प्रत्येक स्त्रीला म्हणजे सरसकट सर्व संशोधकांना ही जे संशोधन करण्यासाठी त्यांनी आपल्याला निधी दिलं पाहिजे.
किती वर्षापासून निधी नाही मिळत?
सर, आता जवळपास 22 महिने होत आहेत आता आणि आम्हाला एकही पैसा मिळालेला नाही आणि आम्ही.
22 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. या PhD करणारे हे सगळे विद्यार्थी आहेत बार्टीचे, परंतु त्यांना अद्यापही फेलोशिप मिळालेली नाही. थोडक्यात सांगा, काय नेमकं कारण असेल? वारे जे आहेत संचालक बार्टीचे, का म्हणून असं करत आहेत?
सर्वप्रथम तर आम्ही वारे साहेबांचं जे भूमिका आहे ती संशयास्पद आहे, कारण वारे साहेब हे असे एकमेव तिथले ऑटोनॉमस महासंचालक आहे. म्हणजे ती संस्था ऑटोनॉमस असताना त्यांना सर्वच अधिकार आहे, परंतु ती कोणाच्या तरी दडपणाखाली जातीय मानसिकता ठेवून ते स्वतः मागासवर्गीय असल्यावरही त्यांनी विद्यार्थ्यांच्या जातीय मानसिकतेतून त्यांना डावलण्याचं काम केलेलं आहे. आपण पाहू शकता की वारे साहेबांनी ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं 29 तारखेला, त्यावेळेला 30 तारखेला त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि 30 तारखेला एक परिपत्रक काढलं की त्या परिपत्रकामध्ये त्यांनी म्हटलं की तुमची जे परीक्षा आहे, जी 10 तारखेला जी परीक्षा होणार होती ती रद्द करण्यात आलेली आहे आणि रद्द करण्यात आल्याचं परिपत्रक त्यांनी हे 10 जानेवारीला काढलेलं आहे. मात्र जसं 10 जानेवारीला त्यांनी आम्हाला 10 जानेवारीची परीक्षा रद्द केल्याचं पत्र दिलं, का होऊ शकते की त्यांना असं वाटत असेल की भीमा कोरेगाव 1 तारखेला 1 जानेवारीला भीमा कोरेगावचा शौर्य दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण समाज बांधव पेटून उठतील आणि कुठेतरी त्यांच्या या चुकीच्या धोरणाच्या विरोधात ते आक्रमक भूमिका घेतील, म्हणून सर्व समाज बांधवांच्या अनुसूचित जातीच्या भावना तीव्र होऊ नये, त्यांच्या भावना शांत करण्यासाठी आणि कुठेतरी या समाजावरचा उद्रेक होऊ नये म्हणून वारे साहेबांनी हे पत्र काढलं. आणि मात्र जसं 1 जानेवारीचा एक कार्यक्रम संपला, लगेच 2 तारखेला त्यांनी दुसरं एक पत्र काढलं ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ही बार्टीची परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांनी सरळ सरळ चारही संस्थांचा हवाला देऊन, GRचा हवाला देऊन याच्यामध्ये म्हटलं आहे की सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता नसताना ही जे 10 तारखेचे परीक्षा घेण्याचं मी रद्द करण्याचं जे GR काढला होता, जे परिपत्रक काढलं होतं ते त्यांनी मागे घेतलं आणि पुन्हा 10 तारखेला ही परीक्षा होणार आहे असं त्यांनी पुन्हा 2 तारखेच्या परिपत्रकामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे याच्यावरून लक्षात येते की वारे साहेब कुठेतरी कोणाच्या तरी इशाऱ्यावर नाचत आहे, कुठेतरी जातीय मानसिकतेच्या शक्तीच्या त्याच्या मागे आहे आणि जातीय राजकारण निश्चितच सामाजिक न्याय विभागात सुरू आहे. म्हणून वारेसाहेब वेळोवेळी परीक्षा रद्द करण्याचं पत्र काढतात, नंतर तीच परीक्षा घेण्याचं पुन्हा परिपत्रक काढतात. म्हणजे समाजाचा आक्रोश 1 जानेवारीचा भीमा कोरेगावचा आक्रोश बघता सरकारने आणि प्रशासनाने आमची दिशाभूल केलेली आहे, आमच्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे.
किती विद्यार्थी आहेत?
जवळपास 761 विद्यार्थी आहेत साहेब की ज्यांची इथे फसवणूक झालेली आहे आणि 21-22 महिन्यापासून ते लढत आहेत.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की BARTI ही संस्था जी आहे ही अनुसूचित जाती चे जे विद्यार्थी आहेत, SC समाजाचे जे विद्यार्थी आहेत, जे PhD करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही कार्य करते. जे विद्यार्थी PhD करतात त्यांना फेलोशिप मिळते, परंतु 22 महिने लोटूनसुद्धा अद्यापही त्यांना फेलोशिप मिळालेली नाही. अनेक विद्यार्थी, 761 विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे, त्यांनी फेलोशिप कशी करावी, PhD कशी घ्यावी असा त्यांच्या मागे एक प्रश्न निर्माण झालेला आहे. BARTI निर्माण झाल्यानंतर महाज्योती आणि सारथी ही संस्था निर्माण झाली. महाज्योती आणि सारथीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना फेलोशिप देण्यात येते, परंतु बार्टीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात येत नाही. हा कुठेतरी महाराष्ट्र सरकार बार्टीच्या जे PhD holder विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती अन्याय करीत आहे. जे संचालक आहेत त्यांच्यावरती महाराष्ट्र सरकारचा दबाव आहे का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. आणि संचालक कोण आहेत तर वारे साहेब आहेत. वारे साहेबांनी या 761 विद्यार्थ्यांना 22 महिन्यापासनं का फेलोशिप दिला नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा याची दखल घ्यायला हवी आणि लवकरात लवकर 761 विद्यार्थ्यांना, PhD holder विद्यार्थ्यांना फेलोशिप द्यावी अशी मागणी आता या संपूर्ण PhD holder विद्यार्थ्यातर्फे केली जात आहे. तर आपण बघत रहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.